RRB म्हणजेच रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड याच्या जागा भरपूर निघलेल्या आहेत. जवळपास पदवीधरच्या 8830 जागा मित्रांनो निघलेल्या आहेत. तर याच्या पुढच्या ज्या जागा आहेत, म्हणजेच ग्रुप डीच्या जागा, त्याच्यात आणखी काही वाढ होऊन येणाऱ्या जागा, याच्या जागा मित्रांनो डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात येणार आहेत. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. syllabus कसा असेल, मागच्या ज्या आत्ताची ॲड निघली होती त्याचा परीक्षेचा अभ्यास करत असाल आणि पुढच्या परीक्षेचा अभ्यास करत असाल तर खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. Complete guide, full syllabus, step wise हा व्हिडिओ मी तपशीलवार माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि मला माहिती आहे की रेल्वेचा एकच व्हिडिओ येत असतो, तुम्ही सर्वजण जास्त माझ्यावरती ट्रस्ट करता, म्हणून आजचा हा व्हिडिओ आहे. कंप्लीट गाईड, फुल syllabus आणि स्टेप वाईज प्रिपरेशन याबद्दल अशा प्रकारची माहिती आपण पाहणार आहोत. तुम्हाला मी किती जागा येणार आहेत, आणखी पुढे कोणासाठी कोणता अभ्यास करावा, तयारी कुठून सुरू करावी, किती दिवसात अभ्यासक्रम पूर्ण होईल आणि मला का आपण सबस्क्राईब करावं याबद्दल हा एक खूप महत्त्वाचा आणि असा एक व्हिडिओ आहे. म्हणून शेवटपर्यंत मित्रांनो पाहत राहा. PDF, daily MCQs, exam wise syllabus breakdown हे सगळे मिळवण्यासाठी चॅनलला लगेच मित्रांनो सबस्क्राईब करा. पाहूया तर रेल्वे भरती RRBची एक मोठी जाहिरात होऊ घातलेली आहे. एक जाहिरात येऊन गेलेली आहे, पुढची जाहिरात मित्रांनो या ठिकाणी येत आहे. आणि याचा अभ्यासक्रम कसा असणार आहे, भारतातील सर्वात मोठी मित्रांनो ही RRBची भरती आहे. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड 2025 साठीची ॲड आलेली आहे, 2026ची ॲड लगेच येते. दरवर्षीप्रमाणे ही ती जवळ आलेली आहे. एका लाखापेक्षा मित्रांनो जास्त पदे असण्याची स्पष्ट संकेत याकडून मिळत आहेत. Group D, NTPC, ALF, technician, TC, clerk अशा विविध नोकऱ्या मित्रांनो त्याच्यामध्ये असतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 10वी पास, 12वी पास पासून पदवीधरपर्यंत सर्वांना येथे जागा आहेत. म्हणून कोणताही विद्यार्थी हा व्हिडिओ बिनधास्त तुम्ही मित्रांनो आपला व्हिडिओ पाहू शकता. नक्कीच RRBची तयारी करा आणि तयारी करण्यासाठी पूर्ण मित्रांनो एकदा व्हिडिओ पाहून घ्या आणि मग लगेच आपल्याला वाटलं तर सबस्क्राईब करून घ्या. पदनिहाय पात्रता काय असाव्या लागतात याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. 10वी पास विद्यार्थी काय करू शकतात तर हे ग्रुप डीचे जेवढे पदे आहेत तेवढ्यासाठी अप्लाय करू शकतात. मग त्याच्यामध्ये मेशनर असतं, हेल्पर असतं, मग त्याच्यामध्ये असिस्टन्स असतात, नंतर वेगवेगळ्या अशा म्हणजे पॉर्टर हे एक पद असतं त्याच्यामध्ये, अशा विविध पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. मग जर तुमची 12वी झाली असेल तर 12वी झाली असेल तर NTPC पद असतं, त्याच्यामध्ये तिकीट कलेक्टर असतो, क्लर्क असतात, तुमची टायपिंग त्यासाठी महत्त्वाची असते, टाइम किपर म्हणून एक पद असतं मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं ट्रेनमध्ये जे काही क्लर्क असतात ट्रेनच्या ऑफिसमध्ये जे तिकीट काढताना जातात तिथले सर्व कर्मचारी, ITI किंवा डिप्लोमा झालेले काही विद्यार्थी असतील, मग काही टेक्निशियन असतील, तर अशा विविध पदाची जाहिरात त्या ठिकाणी येत असते. म्हणजेच असिस्टंट लोको पायलट ज्याला ALP असं म्हणतात, तर ही एक पद असतं. पदवीधर विद्यार्थी जर आपण असतात.
तर आपल्यासाठी काय आहे? तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, स्टेशन मास्तर, कमर्शियल अप्रेंटिसचं जे काही पद असतं ते पण असतं आणि आणखी एक ट्रॅफिक असिस्टन्स जे पद आहे ते पदवीवर भरलं जातं. सिनियर क्लर्क पदवीवर पद भरलं जातं मित्रांनो. अशा वेगवेगळ्या पदासाठी हा मी नेमक्या कोणत्या पदानुसार स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे, म्हणून मला सबस्क्राईब करून ठेवा आणि सर्व माहिती आपण या ठिकाणी देत राहू. कुठल्या पदासाठी तुम्ही अप्लाय करणार आहे तेही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. अभ्यास कसा करावा आणि कुठून करावा आणि नेमकं काय करावं म्हणजे आम्हाला RRBची नोकरी या ठिकाणी लागेल. मॅथमॅटिक्स सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. ग्रुप डी साठी NTPC AL म्हणजे लोको पायलट जो असिस्टंट असतो त्याच्यासाठी रेल्वेमध्ये मॅथ हा सर्वात महत्त्वाचा आणि स्कोरिंग सब्जेक्ट आहे. जर तुम्ही नीट तयारी केली तर 30 पैकी 26 ते 28 गुण तुम्हाला नक्की मित्रांनो मिळू शकते. त्यासाठी आपले पूर्ण व्हिडिओ पहा. या ठिकाणी नंबर सिस्टीम त्याच्यामध्ये असते, त्याच्यामध्ये सिम्प्लिफिकेशन असतं, त्याच्यामध्ये अशा विविध प्रकारचे पर्सेंटेज विचारले जातात. पर्सेंटेजचे व्हिडिओ आपण घेणार आहोत. प्रॉफिट आणि लॉस याचेही व्हिडिओ आपण या ठिकाणी घेणार आहोत. रेशो, प्रिपोर्शन कसं, प्रोपोर्शन कसं काढायचं, टाइम आणि वर्क म्हणजे काळ आणि काम ह्याचाही आपण या ठिकाणी टाइम, डिस्टन्स अशा प्रकारची मित्रांनो अवरेज असतं. अवरेजचा भाग त्या ठिकाणी विचारला असतो. सिम्पल कंपाऊंड इंटरेस्ट हा मॅथमॅटिक्समध्ये येणारा खूप महत्त्वाचा भाग आहे. अल्जेब्राचं बेसिक नॉलेज, सर्व जे ठिकाणचे फॉर्म्युला असतात ते पण आपण या ठिकाणी घेणार. मेन्शुरेशनचा काही भाग त्या ठिकाणी विचारला असतो. टेबल, चार्ट म्हणजे DIचा जवळपास सर्व भाग तुम्हाला त्या ठिकाणी विचारला असतो. आणि माझा यासाठी एक महत्त्वाचा सल्ला असणार आहे, रोज 25 क्वेश्चन मित्रांनो तुम्ही करून ठेवा, म्हणजे आपल्याला दर आठवड्याला एक मॉक टेस्ट त्या ठिकाणी देता येईल. तुम्ही स्वतःच्या नोट्स काढून ठेवा ज्या मॉक टेस्टला तुम्हाला उपयोगाला पडणार आहेत. मित्रांनो, रेल्वेची गणितं ही अवघड नाहीत, कंटाळा येतो एवढंच महत्त्वाचं आहे. मी तुमच्यासाठी मॅथ्सचे ट्रिक्स, शॉर्ट व्हिडिओ सुरू करणार आहे, यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आपण आता मॅथ्सचा भाग पाहिला, आता आपण पाहूयात रिझनिंग. तर रिझनिंगमध्ये काय विचारलं जातं? रेल्वेची रिझनिंग ही अत्यंत सोपी असते मित्रांनो. तुम्ही बऱ्याच परीक्षा पाहिलेल्या असताल, फक्त याचा सराव मित्रांनो आपल्याला पाहिजे. पाहूयात याचा अभ्यासक्रम नेमका काय असतं. तर याच्यामध्ये कोडिंग डिकोडिंग हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यानंतर ॲनालॉजी हा महत्त्वाचा विषय आहे आणि ॲनालॉजी सोबतच अल्फाबेटची जी एक सिरीज असते ना मित्रांनो, ती सिरीज माझे काही व्हिडिओ त्या ठिकाणी आहेत. नंबर सिरीजचे, अल्फाबेट सिरीजचे असतील, मिसिंग टर्म असे आपण रिझनिंगचे भरपूर काही व्हिडिओ घेतलेले आहेत, आणखी घेत राहणार आहेत. ब्लड रिलेशन, नातेगट, डायरेक्शनचा व्हिडिओ असतील तर दिशादर्शन असं ज्याला म्हटलं जातं, वेन डायग्राम, एकदम सोपा भाग आहे. रिझनिंग तर बिलकुल सोपं आहे आणि फक्त याचा सराव पाहिजे मित्रांनो. कॅलेंडरचे काही प्रश्न असतात तर काही क्यूबचे प्रश्न असतात मित्रांनो. अशा वेगवेगळ्या रिझनिंगच्या बाबतीत क्लासिफिकेशन असतील, क्यूज असतील, रोज आपले 30 प्रश्न तरी याचे सुटले पाहिजेत. तर आपण हे व्यवस्थित या ठिकाणी एक्झाम देऊ शकतो. एकाग्रता वाढवण्यासाठी वेळेवर आपण ते सोडवलं पाहिजे. लॉजिकल अप्रोच मित्रांनो ठेवायला पाहिजे आपण. आणि हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. म्हणून प्रॅक्टिस ठेवा आणि पाहत राहा Abhijat Marathi. तिसरा जो पार्ट आहे तो आहे जनरल अवेअरनेसचा, सामान्य ज्ञानचा. हा विषय रेल्वेमध्ये गेम चेंजर आहे मित्रांनो. हा जर आला तर बाकीचे तर रेल्वेचा मॅथचा अभ्यास करणार, रिजनिंगचा अभ्यास करणार, रेल्वेकडे वळतोच, बँकिंगकडे वळतोच मित्रांनो. जीके हा याच्यामध्ये स्टॅटिक जीके हा विषय असतो. इम्पॉर्टंट म्हणजे जे काही नद्या आहेत, जे काही पर्वत आहे, ट्रिब्युटर्स, आदिवासी संकल्पना आहे, न्यूक्लिअर पॉवर प्लांट्स असतील, नॅशनल पार्क असतील आपले काही, त्याच्या बाबतीत आपले व्हिडिओ आहेत मित्रांनो. इम्पॉर्टन्स बुक्स असतील, अवॉर्ड असतील मित्रांनो, नवीन आधार. आणि सगळ्यात महत्त्वाचं चालू घडामोडीचे मी व्हिडिओ नवीन सिरियल चालू करतोय आणि ते आपल्याजवळ नक्की येणार आहे. इंडियन पॉलिटीमध्ये मित्रांनो काय असेल ते आपण पाहूया. तर हा जो विषय आहे तो प्रेसिडेंट, PM, CM, संसद पूर्ण विचारले जाते. म्हणजे पार्लमेंटचे काही प्रश्न असतात, लोकसभा, राज्यसभा, संसद भवन नवीन कसं बांधलं, जुनं काय स्ट्रक्चर होतं, संसदेचे पूर्ण तिथली सगळी फंडामेंटलची जी काही सगळ्या काही गोष्टी असतील, संविधानाचा उगम कधी झाला, अशा प्रकारचे प्रश्न येत असतात. हिस्ट्रीमध्ये आपण पाहूया. हिस्ट्रीमध्ये काय असतं तर फ्रीडम स्ट्रगल त्या ठिकाणी विचारलेलं असतं, स्वातंत्र्यपूर्वीच्या चळवळी, स्वातंत्र्य संग्रामाचा उठाव, मराठा एम्पायर, मॉडर्न इंडिया कसा कसा आहे, आधुनिक भारताचा इतिहास त्या ठिकाणी विचारला जातो मित्रांनो. अशा पद्धतीचा हिस्ट्री असतो. आता जॉग्राफीबद्दल आपण थोडं नॉलेज या ठिकाणी घेऊया. क्लायमेट सिस्टीम विचारले असते, वातावरणातील बदल, टाईप ऑफ सॉईल, मातीचे प्रकार मित्रांनो या ठिकाणी विचारलेले असतात. इंडियन ॲग्रिकल्चर, शेतीविषयक काही माहिती त्या ठिकाणी तुम्हाला विचारलेली असते. करंट अफेअर्स असतात मित्रांनो, आणि आपले Abhijat Marathi नेहमी करंट अफेअर्स घेऊन येत असते. इंटरनॅशनल पासून ते नॅशनल लेवलच्या आणि एकदम स्टेट लेवलच्याही काही चालू घडामोडी आपण त्या ठिकाणी देण्याचा मित्रांनो प्रयत्न करत असतो. स्पोर्ट्स आणि अवॉर्ड्स ह्या गोष्टीही आपल्यासाठी घेऊन येत असतो. आणि करंट अफेअर्स माझ्या चॅनलवर सर्वात जास्त मित्रांनो व्हायरल जातात, म्हणून दर आठवड्याला वीकली करंट अफेअर मी आता इथून पुढे देणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय शेवटचा तो म्हणजे सायन्स. तर सायन्स विषय मित्रांनो, सायन्स आपला राहिला होता. सायन्समध्ये फिजिक्स असेल, बायोलॉजी असेल, केमिस्ट्री असेल. फिजिक्समध्ये मोशन, लाईट, लेन्सेस, फोर्स हे सब्जेक्ट विचारले जातात. केमिस्ट्रीमध्ये acid base, metals, chemical reaction विचारले जातात मित्रांनो. मेटल्स, नॉन मेटल्स हा एक विषय असतो. बायोलॉजीमध्ये cells, human body system, nutrition हे विषय विचारले जातात. आणि एक्झाम पॅटर्न आपला हा पूर्ण आता झालेला आहे. आपण आता ग्रुप डी कडे वळूया. तर ज्याची टेस्ट जी असते मित्रांनो ही 100 मार्काची टेस्ट असते. याच्यामध्ये फिजिकल टेस्ट ही असते, नंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी होत असतं. तर ग्रुप डी साठी आपण या ठिकाणी बघतोय, सुरुवातीला टेस्ट, नंतर फिजिकल टेस्ट, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, नंतर NTPC आपण बघतोय. NTPC ला एक सगळ्यात महत्वाची पहिली टेस्ट असते आणि दुसरी टेस्ट त्या ठिकाणी दोन टेस्ट अशा असतात. नंतर तुमची टायपिंग टेस्ट NTPC साठी होत असते. अशासाठी ह्या तीन गोष्टी असतात. लोको पायलट असिस्टंट असतात, असिस्टंट लोको पायलट ज्याला ALP असं म्हटलं जातं, त्यांची एक टेस्ट होते.
पहिली टेस्ट झाल्यानंतर दुसरी एक टेस्ट होते. अशा दोन टेस्ट असतात. दोन पेपर झाल्यानंतर एक ट्रेड टेस्ट असते, जे ITI त्यांचा लोको पायलटचा झालेला आहे. लोको पायलटचा ITI झाला असेल तरच तुम्हाला असिस्टंट लोको पायलटचा फॉर्म भरता येतो. अशी त्याचीही टेस्ट अशी प्रश्न पातळी असते. आता आपण तयारी कशी सुरू करावी याच्याबद्दल थोडं माहिती या ठिकाणी मी तुम्हाला देतो. मित्रांनो, रेल्वेची परीक्षा ही सगळ्यात मोठी ताकद म्हणजे syllabus छोटा आहे पण परीक्षा या ठिकाणी प्रेडिक्टेबल आहे, म्हणजे तुम्हाला संभाव्यता त्या परीक्षेची खूप महत्त्वाची आहे. तुम्ही 20 दिवसासाठी तुम्ही मॅथ्स 20 दिवसात कंप्लीट करा, रिजनिंग तुम्ही 20 दिवसात मित्रांनो कंप्लीट करा, GK current affair हे बी तुम्ही 20 दिवसात मित्रांनो, एक 60 दिवसात असं 20-20 दिवस त्यासाठी तुम्ही द्या. रेल्वेसाठी जे करंट अफेअर आहेत हे डेली शॉर्ट्स, वीकली व्हिडिओ मी यासाठी देण्यास मित्रांनो तयार आहे. आणि नक्कीच त्या इंटरनॅशनल घडामोडी असतील, रेल्वेच्या काही घडामोडी असतील, हेही आपण आपल्या चॅनलवरती थोड्याच दिवसात आता चालू करतोय. आता परीक्षेचा काळ हा चालू झालेला आहे. Railway Mega Bharti 2026 ही वर्षातील एक ह्या वर्ष 2026 मधील खूप मोठी संधी आहे मित्रांनो. आजचा हा व्हिडिओ तुमच्या अभ्यासासह पूर्ण तुम्हाला अभ्यासक्रमाला दिशा देणार आहे, तुमच्या आयुष्याला दिशा देणार आहे. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची एक विनंती करतो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या तयारीसाठी हा मोठा एक फायदा होईल मित्रांनो. आणि पाहत राहा Abhijat Marathi.